महायुती सरकारच्या फसव्या निर्णयाबाबत आज शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने राधानगरी बसस्थानक येथे निदर्शने करण्यात आली. शिवसैनिकांनी विद्युत मोटर बिलांची होळी करत महावितरणला टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे.
या महायुती सरकारनं ज्यावेळी इलेक्शन चालू होतं त्यावेळी वेगवेगळ्या घोषणाच्या मोठ्या वल्गना केल्या होत्या. त्याच वल्गनाचा फायदामध्ये काय सांगितलं होतं की साडेसात एच पीच्या मोटर पंपांना विद्युत पंपांना शेतकऱ्यांच्या वीज बिल माफ करणार. तसेच अनेक आता लाडक्या बहिणींचा एक सुद्धा विषय एक आहे, ज्या लाडक्या बहिणींना सरसकट त्यांना बहिणींना हे दिलं होतं, त्याच्यानंतर आता त्यांना कॅटेगरी लावली जाते. म्हणजे अशी पोकळ आश्वासनं इलेक्शनच्या आधी दिलेले आहेत आणि इलेक्शन झाल्यानंतर त्याला काटजाक करायचा हा प्रयत्न केला आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना आपल्या शेतकऱ्यांनी दहा एच पीची मान्यता घेतलेली आहे, पण त्यांचं साडेसात एच पी ऑलरेडी मोटर बसलेले आहे, पण त्यांना दहा एच पीची बिलं येतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. या शासनाच्या निषेधात साडेसात एच पीपर्यंत कर्ज आम्ही माफी करतो म्हणून सांगितलं होतं, पण तसं न करता त्यांनी बिलं पाठवलेले आहेत. आज शेतकऱ्यांना लाखो रुपयाची बिलं येतात आणि त्याच्यासाठी विद्युत विभाग हा दे फक्त बघित बसायचं काम करायला आहे. याच्या निषेधात आम्ही ह्या राधानगरी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज त्यांचा निषेध केला आहे. जर यांनी तात्काळ दखल नाही घेतली तर विद्युत विभागाला टाळं ठोकल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
यावेळी जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, बाबासाहेब पाटील, उत्तम पाटील, सागर भावके, विमल पाटील, कल्पना भोसले आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.